नमस्कार मित्रांनो, मी amitmalgave. मित्रांनो, कापूस उत्पादक शेतकरी मित्रांसाठी अतिशय दिलासादायक अपडेट आहे. मित्रांनो, व्हिडिओ महत्त्वाचा आहे, शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती पहिल्यांदाच आले असाल चॅनलला सबस्क्राईब करून जवळच बेल आयकॉन ऑलवरती प्रेस करून ठेवा असेच महत्त्वाचे व्हिडिओ बघण्यासाठी. तर मित्रांनो, चला तर हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ सुरू करूया. मित्रांनो, एम एस पी पेक्षा जर कमी किमतीत तुमचा कापूस खरेदी केला तर तुम्ही संबंधितांवर गुन्हे दाखल करू शकता, अशा प्रकारचे आदेश या ठिकाणी माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी देण्यात आलेले आहे. आणि मित्रांनो, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये या ठिकाणी निर्देश देण्यात आलेले आहेत. मित्रांनो, या कापूस उत्पादक शेतकऱ्यांची फसवणूक थांबवून यांना दिलासा मिळणार आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारचे महत्त्वाचे अपडेट होते. तुम्हाला कसे वाटले कॉमेंट करून नक्की कळवा. चॅनेलला आतापर्यंत सबस्क्राईब नसेल करेल सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढील व्हिडिओत एक नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत जय महाराष्ट्र, धन्यवाद, जय हिंद.